आज आपण भोपळ्याची भाजी पाहणार आहोत. एक भोपळा घेतला आहे मी इथे, एक कांदा, लसूण. मी भोपळ्याचे बारीक बारीक पीसेस करून घेतले आहे. कांदा चिरून घेतला आहे, लसूण ठेसून घेतला आहे. मी कुकरमध्ये भाजी बनवणार आहे. तेल गरम केलं आहे मी. तेल चांगलं गरम झाल्यावर मी मोहरी टाकली आहे. मोहरीचा तडतड झाल्यावर मी कांदा टाकला आहे त्यात. त्यानंतर लसूण टाकला आहे. दोन्हीचा रंग लालसर झाल्यावर मी भोपळ्याचे पीसेस टाकले आहे यात. या सर्वांना एकत्र करून घेतलं आहे. त्यावर मीठ टाकलं आहे. नंतर मग चांगलं हलवून घेतलं आहे याला. त्यानंतर लाल तिखट, हळद, मसाला, धनापूड या सर्वांना मी एकत्र मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर मी शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. त्यालाही चांगलं एकत्र करून घेतलं आहे. चांगल्या प्रकारे मी त्याला मिक्स करून घेत आहे. त्यानंतर मी ह्यात पाणी टाकत आहे. थोडं थोडं पाणी टाकत जा. परत थोडं पाणी टाकलं आहे. मग त्याला उकळी फुटेपर्यंत ठेवलं आहे. मग नंतर कुकरचं झाकण लावून घेतलं आहे. एक शिट्टी झाल्यावर कुकर थंड झाला आहे. मग बघा, ही चमचमीत भाजी तयार आहे. जर तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.